आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
दिल्ली लाल किल्ला स्फोट ब्रेकिंग न्यूज. Mumbai, उत्तर प्रदेश, Rajasthan हाय अलर्टवर. आज संध्याकाळी दिल्लीमध्ये मोठा स्फोट झाला आहे. लाल किल्ल्याजवळ एका कारमध्ये झालेल्या या भीषण स्फोटाने परिसरात एकच खळबळ उडाली. या घटनेत 8 जणांचा मृत्यू झाला असून 24 जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. स्फोट संध्याकाळी 6:52 ट्रॅफिक सिग्नल जवळ झाला, जेव्हा गाडी हळूहळू पुढे जात होती. स्फोटानंतर जवळ उभ्या असलेल्या 22 गाड्या नुकसानग्रस्त झाल्या आहेत. दिल्ली पोलीस, अग्निशमन दल आणि अँटी टेररिस्ट स्क्वॉडच्या पथकांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि आगीवर नियंत्रण मिळवले. परिसर सील करण्यात आला असून तपास सुरू आहे. स्फोटाचे कारण अद्याप अधिकृतपणे स्पष्ट झालेले नाही, मात्र तपास यंत्रणा सर्व अंगांनी चौकशी करत आहे. या घटनेनंतर Mumbai, उत्तर प्रदेश, देहरादून आणि Rajasthan मध्ये सुरक्षा यंत्रणा उच्च सतर्कतेवर ठेवण्यात आल्या आहेत. सीमावर्ती जिल्ह्यांमध्ये पोलीस गस्त वाढवण्यात आली असून सर्व वाहनांची तपासणी केली जात आहे. भारत नेपाळ सीमेवर BSF आणि स्थानिक पोलीस संयुक्तपणे तपासणी करत आहेत. Rajasthan चे DGP Rajiv Sharma यांनी सर्व जिल्ह्यांना संवेदनशील भागात सतर्क राहण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान दिल्ली प्रशासनाने नागरिकांना अफवा टाळण्याचे आणि फक्त अधिकृत माहितीस विश्वास ठेवण्याचे आवाहन केले आहे. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.